पोलिसांनी या गोष्टीवर लक्ष द्यायला पाहिजे. हे आता हे नुकसानाला कोण कारणीभूत राहणार आहे? याच्यामुळे ना थोडं पोलिसांनी लक्ष द्यायला पाहिजे आणि इथं राऊंड मारायला पाहिजे.
कोळी, अरुण कोळी यांच्या गाड्या आज या ठिकाणी फुटलेल्या आहेत. वारंवार श्रमिकनगर भागामध्ये गाड्या तोडल्या जातात, खूप मोठ्या प्रमाणात दहशत निर्माण केली जाते, मुलांना मारहाण केली जाते. अनेक वेळा तक्रारी करूनही माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेबांशी अनेक वेळा बोललो, गस्त घातली जात नाही, गुंडांवर कारवाई केली जात नाही. जे लोक चोऱ्या माऱ्या करतात त्यांच्यावर कोणताही यांचं दडपण नाही आहे, कोणत्याही लोकांना मदत नाही आहे. आणि मग अशा पद्धतीने लोकांनी इथं राहावं कसं, हा खरा प्रश्न आहे. आणि मग त्यांना वाटतं, पोलिसांना वाटतं का आम्ही पोलिसांच्या विरोधात आहे. तुम्ही आता यांच्या प्रतिक्रिया घ्या नागरिकांच्या. गस्त घातली जात नाही. अख्ख्या जेवढे ओपन पीस आहे, जेवढे मंदिर आहे, जेवढे उद्यान आहे, त्या ठिकाणी ही गुंड मुलं बसतात, लोकांच्या गाड्या फोडतात, लोक चोऱ्यामाऱ्या करतात, मारतात. याच लोकांना काही लोक मदत करतात आणि आम्ही एवढी मदत करून, एवढं सहकार्य करून पोलिसांकडून नागरिकांना मदत होत नाही आहे. हा खरा महत्त्वाचा विषय. पोलीस काय आमचे दुश्मन नाही आहे, परंतु पोलिसांनी जर मदत केली आणि त्यांचं जर दहशत असली, पोलिसांची दहशत पाहिजे खरी, गुंडांची दहशत नको आहे, पण ती नाही आहे. माझी विनंती आहे माननीय पोलीस आयुक्त साहेबांना की या सातपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेबांना आणि पोलिसांना सांगा. आता तर मला सोमनाथ नागरिकांनी सांगितलं का कोणती बोलकर पोलीस स्टेशनला पोलिसच दारू प्यायला होता, केदार नावाचा.
बरोबर.
विचारून घ्या, जर पोलीस दारू पित असतील तर लोकांना न्याय कसा मिळणार हो?
त्याला बोलताच येत नव्हतं सर.
केदारे नावाचा तुम्ही सांगा कसा न्याय लोकांना न्याय मिळणार? तर माझी तुम्हाला विनंती आहे नलावडे साहेब, तुम्ही गस्त घाला, गुंडांवर कारवाई करा. चोऱ्यामाऱ्या होत आहेत, किती वेळा गाड्या फुटल्या श्रमिक नगरमध्ये, मला वाटतं ही 10वी 15वी वेळ आहे आणि त्यांच्यावर कारवाई न झाल्यामुळं इतकी दहशत निर्माण करतायत.